मनोज जरांगे पाटील यांना Z+ सुरक्षा द्यावी, हत्याकट प्रकरणी दोषींवर कठोर कारवाईची मागणी. मराठा आंदोलनाचे नेते, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचल्याची धक्कादायक घटना समोर आल्यानंतर मराठा समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर कळंब तालुक्यातील मराठा समाजाच्या वतीने गुरुवार 6 नोव्हेंबर रोजी पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की जरांगे पाटील हे केवळ एका व्यक्तीचे नाव नसून न्याय, समानता आणि हक्क यासाठी लढणाऱ्या चळवळीचा आवाज आहेत. अशा नेतृत्वाला जीवे मारण्याचा कट रचला जाणे ही संपूर्ण समाजासाठी अस्वस्थ करणारी बाब आहे. निवेदनात पुढे असेही नमूद करण्यात आले आहे की या कटातील मुख्य सूत्रधारांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, तसेच जरांगे पाटील यांना तात्काळ Z+ दर्जाची सुरक्षा द्यावी, अन्यथा पुढील होणाऱ्या परिणामांसाठी शासन जबाबदार राहील, असा इशारा समाजाने दिला आहे. यावेळी अतुल गायकवाड, ॲडव्होकेट अशोक चोंदे, नितीन काळे, महेश कोळपे, बाबूराव शेंडगे यांसह मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.